एम एस सी नंतर सुरुवात केलेली. सुरुवातीपासून वाटत होतं की स सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जावं आणि म्हणून आणि एम एस सी पण स्पेशलायझेशन केलं स्टॅटिस्टिकमध्ये, म्हणून इंडियन स्टॅटिस्टिकल सर्व्हिस निवडलं. दोन हजार अठरापासून मी अभ्यासाला सुरुवात केली. हा माझा दुसरा अटेम्प्ट होता आणि तो मी क्लिअर केला.
U P S C अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेतल्या जाणाऱ्या I S S म्हणजेच भारतीय सांख्यिकी विभागाच्या परीक्षेत धुळे तालुक्यातील फागणे येथील मूळची रहिवासी असणाऱ्या हर्षदा छाजेड हिनं देशात चौथा क्रमांक तर राज्यात प्रथम क्रमांक पटकावलाय.
सेकंड अटेम्प्ट मी घरून केलेला. घरी असून पण मी इथे एक सांगावंसं वाटेल मला की लायब्ररीची सुविधा आपल्या आपल्याकडील काही भागांमध्ये नाही आहे, पण मी घरी राहून अभ्यास केला आणि घरच्यांचा मला पूर्ण सपोर्ट होता म्हणून हे साध्य झालं.
एम एस सी मॅथ या विषयातून तिनं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं असून तिला विद्यापीठातून सुवर्ण पदक देखील मिळालंय. दोन हजार अठरा साली हर्षदानं सर्वप्रथम U P S C परीक्षा दिली होती, मात्र तेव्हा मुलाखतीत तिला यश मिळालं नाही. या अपयशानंतर खचून न जाता तिनं पुन्हा एकदा जोमानं अभ्यास सुरू करून हे यश संपादन केलंय.
हर्षदा नंदलाल छाजेड ही माझी पुतणी, माझे चार नंबर भाऊ नंदलाल छाजेड <coughs> यांची मुलगी. वडील वारल्यानंतर आम्ही हिचा सांभाळ आमच्या पोटच्या मुलीप्रमाणे केला आणि तिनेही आम्हाला तसंच सहकार्य दिलं. खूप प्रयत्न तिने केले आणि त्याच्या त्या प्रयत्नाला ते फळ मिळालं. त्याच्याबरोबर आम्ही सर्व कुटुंबीय आनंदी, अति आनंदी झालो आहोत.
हर्षदाच्या वडिलांचं दोन हजार पंधरा साली निधन झालं असून तिच्या काकांनी त्यांचा सांभाळ करत शिक्षण पूर्ण केलंय. या मिळालेल्या यशात काका काकू आणि भावाचं मोठं योगदान असून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना येणाऱ्या अपयशातून शिकत जाऊन यश संपादन करण्याचा सल्ला हर्षदाने दिला आहे.
मला असं सांगावंसं वाटेल, फेल्युअर सगळ्यांनाच येतं, मलाही आलेलं आहे. आणि ॲक्च्युली आपलं स्पर्धा परीक्षाच नाही, आपलं जीवनच एक संघर्ष आहे, त्याच्यात आपल्याला अपयश येतच राहणार आहे. एक गोष्ट आहे की आपल्याला पेशन्स ठेवावे लागणार आहे. जर आपलं ध्येय एवढं मोठं आहे तर आपल्याला डेडिकेशन आणि पेशन्स ठेवावेच लागतील, एवढं मला सांगावं.